B seven News, चेहरा नव्या युगाचा.
गेल्या चार दिवसांपासून दुथडी भरून वाहणाऱ्या गोदावरी नदीने रौद्ररूप धारण केले असून परिसरातील सर्व शेती पुराखाली गेली आहे. नदीचे हे विक्राळ रूप शांत करण्यासाठी शिवसेना युवती सेनेच्या नाशिक जिल्हाध्यक्षा तथा माजी नगरसेविका हर्षदा गायकर यांनी नदीची साडी चोळी खणा नारळानं ओटी भरून पूजा केली. गोदामाई शांत हो असे म्हणत नदीला मनोभावे पूजत पूर संकट दूर करण्यासाठी विनंती केली आहे. सदर ओटी भरण्याचा कार्यक्रम नाशिकच्या पंचवटी परिसरातील रामकुंड परिसरात पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन हर्षदा गायकर यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी महिलांनी गोदावरी नदीमाईची खणा नारळानं ओटी भरून नदीमाईला आपले नदीपात्र सोडू नये, पूर येऊ नये, नदीचे पात्र सुरक्षित राहावे अशी मनोभावे प्रार्थना करून मुसळधार पावसाने नदीला पूर येऊन देखील कोणतीही जीवितहानी व वित्तहानी झाली नाही म्हणून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. आम्ही सर्व तुझी लेकरे असून तुझे पात्र सोडू नकोस, आमच्यावर तुझी कृपा असू दे असे साकडे यावेळी माजी नगरसेविका हर्षदा गायकर यांनी गोदामाईला घातले.
नमस्कार. सगळ्यात पहिले तर मी तुम्हा सगळ्यांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. तुम्ही बघताय की शारदीय नवरात्र उत्सव हा संपूर्ण जगभरच इतक्या उत्सवात चालू आहे आणि हे सगळं करत असताना नाशिक शहरामध्ये आपण अतिशय पवित्र स्थान मानलं जातं अशा गोदावरी मैया, आज आम्ही युवती सेनेच्या वतीने त्यांचा ओटी भरण्याचा कार्यक्रम इथे केलेला आहे. मला सांगताना आनंद होतो की गोदावरी मातेच्या अवतीभोवतीचा जो काही परिसर असेल किंवा तिच्या भोवतीची जी काही श्रद्धा असेल, भाविकांची नेहमी अशी भावी इच्छा असते किंवा श्रद्धा असते गोदामारी गोदामारी मातेच्या विषयी की इथे आल्याच्या नंतर सगळ्या पापांची मुक्तता होते, इथे आल्याच्या नंतर मोक्षप्राप्ती होते, समृद्धी मिळते आणि याच अनुषंगाने तिचा सन्मान करण्यासाठी आज आम्ही ओटी भरण्याचा इथे कार्यक्रम केलाय. गोदावरीचं पात्र हे अतिशय संपूर्ण दुमदुमून भरत आहे, संपूर्ण दुमदुमून वाहत आहे. अतिशय पवित्र अशा ठिकाणी आज आम्हाला ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडताना एक हिंदू धर्मामध्ये आपली परंपरा आहे आणि हिंदू धर्मामध्ये प्रत्येक नदीला हे पवित्र स्थान मानलं जातं आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज इथे ओटी भरण्याचा कार्यक्रम केलाय. मला असं वाटतं की आज अष्टमी देखील आहे आणि त्या मुहूर्तावर आम्ही युवती सेनेच्या वतीने हा इतका सुंदर असा कार्यक्रम इथे पार पडलाय. हे सगळं करत असताना तुम्ही बघताय की संपूर्ण महाराष्ट्रभर इतकी वाईट परिस्थिती आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला पाणीमय परिस्थिती, जलमय परिस्थिती ब- बघताना दिसते. परंतु नाशिक शहरामध्ये गोदावरी मातेविषयीची सगळ्यांची एक अ, वेगळी अशी नातं जोडलेलं आहे, एक पवित्र असं नातं आहे आणि ते नातं सांभाळण्याची, ते नातं अखंड टिकवण्यासाठी आम्ही आज इथे आमच्या परीने एक छोटा प्रयत्न केलेला आहे. आमच्या सगळ्या युवती सेनेचे पदाधिकारी इथे उपस्थित राहून हा एक सोहळा, मंगलमय सोहळा इथे पार पडलेला आहे. पुन्हा एकदा शारदीय शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देते.
यावेळी स्वाती देशमुख, ज्योती बहल, रुपाली गाडे, अर्चना भाबड, दीपाली पाठक, सविता गाडे, स्वरूपा राऊत, यांसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Amar Solanke, B seven news, Nashik.